JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
दारू पिताना दोन गटात झालेल्या वादातून एकावर धारदार शस्त्राने वार करत खुनाचा प्रयत्न करण्यात आला. यानंतर आजूबाजूच्या नागरिकांना शस्त्राचा धाक दाखवत धमकावण्यात आले. ही घटना आंबेगाव येथील एका आमराईत घडली. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी ओमकार वडमारे धायरी याने दिलेल्या तक्रारीनुसार गणेश कदम, अनिकेत सांडे, ऋषी सावंत आणि पुनीत वाघमारे, सर्व राहणार भारती विद्यापीठ, यांच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा आणि दहशत माजविण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत अलोक कोंढरे गंभीर जखमी झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी ओमकार हा डिलिव्हरी बॉयचे काम करतो. तो दुपारी मित्र अलोक कोंढरे, किरण घोडके, सोमनाथ जगदाळे व इतर काही मित्रांसोबत दारू पिण्यास बसले होते. यावेळी त्यांच्या शेजारी आरोपी येऊन दारू पीत बसले. यावेळी अलोक कोंढरे आणि आरोपी गणेश कदम यांच्यात शाब्दिक वादावादी झाली. यानंतर गणेश कदम तेथून निघून गेला. मात्र थोड्या वेळानंतर तो साथीदारांसह तेथे आला. त्याने आलोक कदमचा पाठलाग करून आंबेगाव घबाडी येथील उत्कर्ष शाळेजवळ त्याला गाठले. आरोपी गणेशने कोयत्याने तर ऋषिकेशने तलवारीने त्याच्यावर वार केले. यानंतर जाताना नागरिकांना शस्त्रे दाखवत दमदाटी केली. तेथे उभी असलेली एक इको कारही फोडण्यात आली. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन परदेशी करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.